हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सर्व? मस्त ना? तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे चॅनलवर. आणि आज दुपारी मी सगळी कामं बाजूला ठेवून मस्त एक झोप घेतली, कारण गेले 2-3 दिवस दात पण खूप दुखत होता आणि दाताखाली लवंग ठेवून पण काही बरं वाटत नव्हतं. मग मी सचिनला मेडिकलवरून गोळी आणायला सांगितली होती, ती गोळी घेऊन मी झोपले आणि संध्याकाळी उठल्यावर एकदम फ्रेश वाटत होतं, दात पण बरा वाटत होता. आणि उठल्यावर लगेच मी चहा ठेवला, कारण सकाळ संध्याकाळ घरात सगळ्यांना चहा प्यायची सवय आहे. आम्हाला रोजच्या जेवणामध्ये तूप जरा जास्तच लागतं, त्यामुळे माझ्याकडे जे पण रतिबाचं दूध येतं त्याच्यावर जेवढी साय जमेल ती मी काढून ठेवत असते आणि मग त्याचं तूप घरीच बनवते, कारण मग मुलांना घरगुती तूप दिलेलं चांगलं असतं. त्याच्यानंतर मस्त असा चहा बनवून तयार झाला होता. मग आम्ही सगळ्यांनी चहा घेतला. दहाव्याला जाताना सगळे गेले होते, पण रिटर्न येताना फक्त पप्पा आणि सचिन आले. मम्मी म्हणजे माझ्या सासूबाई त्या तिकडेच थांबल्या होत्या. आणि संध्याकाळी आल्यावर पप्पांना आणि मुलांना भूक लागली होती, म्हणून मी त्यांना चपात्या बनवून देत होते. भाजी होती सकाळची, पण चपात्या उरल्या नव्हत्या, म्हणून मी त्या परत बनवल्या. आणि सुट्टी असली की सचिनची मला अशा छोट्या मोठ्या कामांमध्ये खूप मदत होते, ते कोणत्याच कामाला नाही म्हणत नाहीत. स्वयंपाक कितीही छोटा असला तरी भांड्यांचा मात्र ढीग पडतो आणि सकाळपासून संध्याकाळपर्यंत माझ्या निदान अशा 2-3 जाळ्या तरी घासून होतात. सचिनला पण आज सुट्टी होती आणि गेले 2-3 दिवस मुलं माझ्याकडे आले पण नाहीत, कारण मग घरचं कोणी असलं की ते त्यांच्याबरोबरच व्यस्त असतात. आणि 2-3 दिवसापासून बाबा घरी आहेत, त्याच्यामुळे मुलांना आई अजिबात नको. तर संध्याकाळच्या वेळी जेवण झाल्यानंतर पप्पा, सचिन आणि मुलं गार्डनला गेले होते. तोपर्यंत मी हॉल आवरून घेतला, कारण त्यांनी जेवण केलं होतं, सगळीकडे खरकटं सांडलं होतं. आणि आता उन्हाळ्याचे दिवस चालू झाले आहेत, त्यामुळे थोडं जरी खरकटं सांडलं तरी लगेच मुंग्या होतात, त्याच्यामुळे वेळच्या वेळी अशी साफसफाई करावी लागते. पिल्लं घरात नसले की घरातली कामं पटापट आवरतात. घर झाडून झाल्यानंतर मी बाहेर दोरीवर सुकवलेले कपडे घ्यायला गेले. उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळे कपडे पटापट सुकतात आणि वॉशिंग मशीनमध्ये तसे ते निम्म्यापेक्षा जास्त सुकून निघालेले असतात. सगळी कामं बऱ्यापैकी आवरली होती. मग म्हटलं बसण्यापेक्षा संध्याकाळच्या स्वयंपाकाला लागू. आणि आज जरा मी लवकरच स्वयंपाकाला लागले होते, कारण पप्पा पण होते आणि संतोष चैताली पण येणार होते. मग जरा जास्त स्वयंपाक होता म्हणून मी पटापट स्वयंपाकाला लागले. आणि माझी आई नेहमी म्हणते की पीठ मळताना परातीला पीठ अजिबात राहिलं नाही पाहिजे, तीच खरी सुगरण. मग मला पहिल्यापासून अशी सवय आहे की पीठ मळताना परातीला अजिबात पीठ ठेवायचं नाही. आणि पीठ मळून झालं की थोडा वेळ ते असं एखाद्या भांड्याखाली झाकून ठेवायचं किंवा एखाद्या प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये ठेवायचं. मग त्याच्यामुळे पीठ चांगलं मुरतं आणि चपात्या पण खूप मऊ होतात. आज संध्याकाळच्या जेवणामध्ये मी पनीरची भाजी बनवणार होते आणि पनीरच्या भाजीसोबत आम्हाला सगळ्यांना भात आवडतो, म्हणून मी लगेच भात टाकला. आणि तुम्ही जो पण तांदूळ वापरताय तो 2-3 पाण्याने निदान स्वच्छ धुवून घेत जा, कारण मग सध्या मार्केटमध्ये सगळ्याच गोष्टींना खूप पॉलिश केलेली असते आणि मग तो व्यवस्थित धुवून घेतलेला बरा असतो, म्हणून जमेल तितक्या पाण्याने धुवून घेत चला.
हा कुकर 3च्या सेटमधला एक आहे. मी ॲमेझॉनवरनं ऑर्डर केला होता हा 3चा सेट, पण 2-3 वर्ष झाले खूप छान आहे आणि कुठलाही इश्यू आत्तापर्यंत त्याला आलेला नाही. फक्त आता असा इश्यू येतो आहे की त्याच्या मुठीतून इथून पाणी पडतं, मग मला असा हा जुगाड करावा लागतो. मूठ एकदा घट्ट बांधली की मग व्यवस्थित शिट्ट्या होतात त्याच्या. एकीकडे मी भात शिजत टाकला आणि दुसरीकडे दूध तापायला ठेवलं, कारण काल रात्री माझ्याकडून चुकून दूध फ्रीजमध्ये ठेवायचं राहिलं होतं आणि ते बाहेर राहिल्यामुळे ते खराब होतं की काय मला असं वाटत होतं. मग मी ते सकाळी उठल्यावर पण तापवलं आणि संध्याकाळी पण पुन्हा एकदा तापायला ठेवलं होतं. उन्हाळ्यामुळे पाण्यामध्ये खूप क्षार येतात आणि मग त्याच्यामुळे नळ सारखा ब्लॉक होतो, मग त्याची जाळी अशी काढून क्लीन करावी लागते. त्याच्यानंतर लगेचच मी पनीरची भाजीच्या तयारीला लागले. सचिन घरी असते तर त्यांनी मला कांदे कट करून दिले असते, कारण मी कांदा कधीच कट करत नाही. कांदा कट करायचं काम नेहमी सचिनकडं असतं, कारण कांद्यामुळे मला खूप त्रास होतो, लगेच डोळ्यात पाणी येतं. पण मग कांदे कट करून असे थोडा वेळ पाण्यात ठेवले की मग त्याच्यातली कडूपणा निघून जातो आणि मग कट करायला थोडा सोपा जातो, त्याच्यानंतर मग जास्त त्रास होत नाही. त्याच्यानंतर मी कांदा टोमॅटो पण 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतले आणि तुम्ही पण रोजच्या वापरात ज्या पण भाज्या वापरताय त्या स्वच्छ धुवून घेत चला, कारण मग त्याच्यामुळे काही इन्फेक्शन व्हायचा धोका राहत नाही. डाळी पण जर तुम्ही रोजच्या वापरात वापरत असतील तर त्या पण 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेत चला. पनीरच्या भाजीची माझी रेसिपी अशी आहे की मी कांदा कट करून घेते आणि तो तेलात थोडा परतून घेते. कांदा थोडा परतत आला की मग त्यामध्ये मी टोमॅटो कट करून टाकते. आता जशी ग्रेव्ही तुम्हाला पाहिजे त्याच्या अकॉर्डिंग तुम्ही कांदा टोमॅटो घेऊ शकता. माझ्याकडे आज जास्त माणसं होते म्हणून मी कांदा आणि टोमॅटो 4 कांदे आणि 4 टोमॅटो असं घेतलं होतं. तर या दोन्ही गोष्टी मी तेलात चांगल्या परतून घेतल्या. कांदा टोमॅटो चांगले परतल्यानंतर त्यामध्ये काही काजू आणि अद्रक लसूण टाकून घ्यायचं. अद्रक मी नेहमी किसून टाकते, कारण मग ते मिक्सरमध्ये चांगलं बारीक होतं, नाहीतर मग ते तसंच दाताखाली येतं. आणि काजूने ग्रेव्ही चांगली बनते, थोडीशी थिक बनते, त्याच्यामुळे काजू पण टाकायचे आणि लसूण थोडा जास्त टाकायचा, कारण मग लसणाने चांगली चव येते. कांदा टोमॅटो परतत होता तोपर्यंत मी किचन क्लीन करून घेतलं आणि परतून झाल्यानंतर गॅस बंद केला, कारण हे थंड झाल्याशिवाय वाटता येत नाही. तोपर्यंत मी टेरेसवर गेले होते, कारण मुलं पण अजूनपर्यंत घरी आली नव्हती आणि म्हटलं मसाला थंड होतोय तोपर्यंत आपण टेरेसवर जाऊन येऊया, कारण घरात घरात खूप बोर झालं होतं.
संध्याकाळचे 6, 6:15 वाजले होते आणि मस्त सूर्य मावळायची वेळ होती. वरती गेल्यावर व्ह्यू एकदम छान होता, मस्त वातावरण होतं आणि मस्त वाटत होतं. टेरेसवर थोडा वेळ थांबून मी खाली आले. तोपर्यंत मसाला थंड झाला होता. मग मी तो मिक्सरमधून बारीक करून घेतला आणि नंतर असा तेलात परतायला ठेवला. मसाला झाकण ठेवून थोडा वेळ शिजायला ठेवला. आणि बाजारातून तुम्ही जे पण पनीर आणताय ते पॅकेटमध्ये असेल किंवा सुट्टं असेल तरीही ते धुवून घेत चला. पनीर म्हणजे माझ्या मुलांचा एकदम आवडीचा विषय आणि तसं पण मागच्या आठवड्यापासून त्यांच्या आवडीचं सगळं बनत आहे घरात, कारण मग ते आजारी होते आणि त्यांनी व्यवस्थित जेवण करावं म्हणून मी त्यांच्या आवडीचं जेवण बनवत होते. दिदूला पनीर खूप आवडतं आणि ती कच्चं किंवा भाजीमध्ये फक्त पनीरच खात असते, त्याच्यामुळे मला भाजीमध्ये पण पनीर जास्त टाकावं लागतं. मसाला बऱ्यापैकी तेलामध्ये परतत आला की त्याच्यामध्ये ह्या स्टेजला सुके मसाले ॲड करायचे. तुमच्याकडे जे पण सुके मसाले असतील ते तुम्ही टाकू शकता. मी धना पावडर, हळद पावडर, गरम मसाला, लाल मिर्च पावडर आणि पनीर मसाला टाकून पुन्हा एकदा चांगलं मिक्स केलं आणि थोडा वेळ पुन्हा एकदा शिजवायला ठेवलं. त्याच्यानंतर दक्षू पण किचनवर येऊन बसला होता. त्याला पण पनीरची भाजी मी कशी बनवते ते बघायचं होतं, कारण त्याला भूक लागली होती आणि पनीरची भाजी तर त्याच्या एकदम आवडीची आहे. कोणत्याही ग्रेव्हीच्या भाजीमध्ये मी पाणी नंतर गरमच ॲड करत असते, कारण त्याच्यामुळे तर्री पण छान येते आणि चव पण चांगली लागते. त्याच्यानंतर तुमच्या अकॉर्डिंग तुम्हाला किती ग्रेव्ही पाहिजे तेवढं पाणी तुम्ही टाकू शकता. लगेचच मी याच्यामध्ये पनीर क्यूब्स ॲड केले होते. पनीर क्यूब्स मी कधी फ्राय करून घेत नाही, कच्चेच टाकते, कारण मग त्याच्यामुळे ते सॉफ्ट राहतात. नंतर त्याच्यामध्ये मी अशी फ्रेश क्रीम टाकली होती. ही फ्रेश क्रीम म्हणजे दुधावरची आलेली साई मी मिक्सरच्या भांड्यात आधी बारीक करून ठेवली होती आणि तीच नंतर याच्यामध्ये ॲड केली, त्याच्याने चव चांगली येते. त्याच्यानंतर मस्त अशी भाजी बनवून तयार होती आणि मुलांना भूक लागली होती म्हणून मी त्यांना लवकरच जेवण दिलं होतं. त्याच्यानंतर ते बाबांसोबत असे जेवण करत बसले होते आणि बाबा त्यांना घास भरवत होते. मुलांचं जेवण होईपर्यंत संतोष आणि चैताली पण आले होते. त्याच्यानंतर सगळ्यांनी एकत्र जेवण केलं. सगळे फॅमिली मेंबर्स जेव्हा एकत्र येतात तेव्हा मुलांना खूप बरं वाटतं, त्यांचा पण मूड फ्रेश होतो. आणि आज आमच्यात फक्त मम्मी नव्हत्या, कारण त्या तिकडेच थांबल्या होत्या. जेवण झाल्यानंतर पिल्ला असे बेडरूममध्ये खेळत होते. चला तर फ्रेंड्स, असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, take care.